मित्रांनो, रामोशी समाजाचा हा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? नंबर एक, औरंगजेब बादशाहच्या जीवनातील शेवटची लढाई ही वाकिनखेड्याच्या रामोशी-बेरड-बेडर या सैन्यासोबत झालेली होती. नंबर दोन, या लढाईचं वैशिष्ट्य असं की स्वतः औरंगजेब बादशाह या लढाईमध्ये सहभागी झालेला होता. यापूर्वी तो त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये कोणत्याही लढाईमध्ये स्वतःहून सहभागी झालेला नव्हता. नंबर तीन, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज आणि रायगडचा पाडाव केल्यानंतर औरंगजेब बादशाहला असं वाटत होतं आपल्याविरुद्ध लढाई करण्यासाठी कोणाचंही धाडस होणार नाही, संपूर्ण हिंदुस्थानावर राज्य करण्याचं त्याचं स्वप्न पूर्ण होईल. परंतु त्याचं हे स्वप्न वाकिनखेड्याच्या रामोशी-बेरड-बेडर या सैन्याने भंग केलं होतं, कारण त्यांनी औरंगजेब बादशाहच्या सैन्याविरुद्ध युद्ध पुकारलं होतं. नंबर चार, इतिहासकार जदुनाथ सरकार याच्या मते या लढाईसाठी औरंगजेब बादशाहने सर्वात जास्त खर्च केलेला होता. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी, वाकिनखेड्याची लढाई जिंकण्यासाठी औरंगजेब बादशाहने महाराष्ट्रातील त्याचे जेवढे पण सेनापती होते ते सर्व सेनापती एकत्र गोळा केलेले होते.